दादू खायले भाऊ खायले मन भाऊ शाना आहे मग भाता खाई मन भाऊ. हा ना ना भात आवडतो माहिती आले. हा भाता खा असतो का बेटा. हम्म, आणि बिस्किट खात नाही हो माय. हा आता बिस्किट दिले ना मी अण्णा तेच नाही आणलीन मला बिस्किट ना पुढा बिस्किट खात नाही तो. हा गोड आवडत नाही त्याले तिकं खावऱ्यात नाही माय. <laughs> हा ना हा ना चांगलं येऊ का. हं, खाऊ दे खाऊ दे तिकं खावऱ्या चांगलं राहत मग. अशी बी आपल्या घरमा तिखट आवडत जास्ती गोड एवढं कोणाला आवडत नाही. हा <laughs> हा ना ना त्यान पप्पा रशी आहे माय तो तिखट आवडत त्याले. हम्म. नाही मी काय म्हणणार ना अक्का म्हणतो जरा ठेसा कर टाकू भाजी थोडीशी कटे कटेशी कारण डबा बी देणार शेतस आणि परत मग आको न्यारी करतस का काय आणणार त्या आको आपला जेवणी राहतील मागे देईन मग मठ जरासा टाकेल होतात ना मग थोडी कटे कटेशी मग थोडा ठेसा करलेस म्हणतो डबावर जरासा ठेसा काय लोणचं ते बांधेसू मग. हा हा तशी कर ना मग उघडं पीठ टाकीस नाही करले. हा मस्त लागस तशा तिखा बी लागत नाही आणि कोथमीर बी आणायची ना तू नानानी कोथमीर टाकीन मस्त लागी करले उका मग जरासा. हा तशीच करस मग. नाही अक्का तुम्हाला का फोन वाजी राहणार माय. हा आवाज का कमी नाही काय जाण नसं बागी बागी आवाज राहणार का. हा हो माय मला तेच वाटत ना कवच ना फोन वाजी राहणार का काय म्हणतो तर उचला उचलला पडी कोण आहे काय जण. हा हॅलो हा कोण बोला ना बोला ना.
हॅलो हॅलो आवाज येला ना का? हॅलो
हा कोण कोण बोला ना बोला ना कोण बोला ना.
हॅलो मी कुठे बोला ना माय अक्का आवाज येला ना का? हा
हा गुड्डी हा बोल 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 ना. आणि कोणता नंबर शेव माय. हा आव ते मनकडे शेव बी नाही शाव नंबर कोणा शेव माय.
हा नंबर मन सासरा त्यास ना शे ते ना बॅलेन्सर जाय रे माय म्हणा आलं. हा मग त्यासले म्हणतं द्या म्हणतं पप्पा म्हणतं मला मोबाईल फोन लावणार शे म्हणतं मग त्याच ना मोबाईल शे माया नंबर शे.
हा असं आहे का. हा, तेच ना नंबर काय नाही शे माय मन मोबाईल मा. हा ते तू ना मोबाईल मा शे मन मोबाईल मा बापून त्यास ना शे काय तू नाही शे काय आपल्या ताईन तीच नाही शे. हा मी काय नंबर वय का नाही माय. हा काय म्हणत चांगलं चालू आहे तब्येत बिब्येत चांगली शे. हा
हा चांगली ना चांगली ना. हम्म तुम्ही काय म्हणस तब्येत? हम्म
हा बिन चांगली शे आमनी बी. हा
हा काय नाही म्हणतं साखरपुडाले किरो जाय राणी मग आज जाय राणी कसं काय जाय राणी असं विचार करता फोन लाया होता माय. हा
हा साखरपुडा हो माय माय तो भाऊ तो गवन ना म्हणला रांदा माय आजीला काका आजीला काका मावरा सावरा आली मन ध्यान देवाले पण मग इथून आणा काय सरस तू आणा काम सरस का माय नुसतं आई काम कावरी लिहू ते काम आवरी लिहू. हा आता ते कांदा मागे लाग जायचे पाणी भराले मी काय सांग आणि माया पोऱ्याशी म्हणतं चला दोन एक रोज लवकर येऊ ते चांगलं आहे म्हणतं चला म्हणतं तुला अण्णानं काम सरत नाही माय काय करस मग असं आहे ना.
हा असं आहे का? नाही हो माया जल्दी जाई ना मग तो एकला पोऱ्याशी आहे आणि माया पोऱ्या बिचारा माय नाही मग तुमले एवढा पुढे पुढे करस मग सांगस मी अण्णाला फोन लाईस नाही. हां
हा सांगितलं बरं ऐकतीन ते ऐकतीन तसं सांगितलं ना तातबा तू अण्णा सकाळी जाणं अशी पण लाई तरी फोन सकाळी फिक्स अशी आहे पण म्हणा म्हणा आज जायला लागतो आज ना दिन ते अशाच जावा मग जाई मग जावायलाच गणपती टाइम लागतास असं मग सकाळ नाही राहतोच नेमन काय कर नाही करे परत दिन साखरपुडा होता अशी म्हणून म्हणा आज जावा विचार होता मग.
हा ना खरं ना खरं ना आज निघी आल पाहतो तुम्ही बी मग.
तू किती रोजी राणी पण हा ई लागते ना मग तू बी आधी एक दोन रोज राहिले ती मग जातोच साखरपुडा आले मग.
हा तेच सांगा करता फोन लाया म्हणे आज रातले तिकीट बुक करेल शे म्हणतं सकाळी पाटले उतरी जासू. हा सांगेत जाऊत मग आता बरं का.
हा तशी कर मग रातले बटे जाईन का चाली चाली मग. हा बट मग
काही लईना बी नशे का? हा काय लईना बी तर सांगते मग आता. हा वहिनीला विचारले काय अन्न शे का मग लई सुबह असं.
हा तिथून वहिनी संगीत बोललीच माय मग. हा काय विचार नाही तर विचारलीच.
हा चालेल मग चालेल दे ना मग वहिनीकडे.
हा देस देस थांब कोमल दराव फोन लेना आई गुड्डी बोलानी. हा अक्का मी काय म्हणा म्हणता म्हणा हात भरेल शेत आई एवढं खुडा करीत नाही लगेच करायनी म्हणा पाच मिनिटं मग सांग द्या. हा तो लाई दिसू मी फोन. हा पाच मिनिटं मग करायनी म्हणा. अ बहीण ती म्हणे मी पाच मिनिटं मला लावसू मी काम करा म्हणे ठेसा करा म्हणे. हा वावर ना जाऊन गायची ना तर अन्नाले हा त्यान करता चाली मग. हा ये लाग मग रातले नेमन बटतो बटनी का फोन लावतो. हा आणि हा नेमन शटर बिटरला ये थंडी ना दिन शेतच मग पोरेसे नेमन पंगरायला.
नाही हो माहिती त्या पोरे नाही म्हण राहणार. हा मी नाही यस म्हणे मग त्या तिने आजी बाबांजोडे राहून म्हण राहणार त्या. हा त्यामुळे मी काही आजी राहणार आम्ही दोन जणी राहणार फक्त.
हा असं आहे का माय तुला पोरे बी असं काय शेत नाही ई लागतात ना भेट गाठ जाती मग.
जा माहित तर नाही ते नाही त्या आजी बाबा अंगवर ना शेतच. हा जाऊ दे ई राहणू मी काही या रातले बट राहणू होत.
हा चाली मग तशी कर मग. हा चाली फोन करतो मग. हा
हा चालेल चालेल.
हा बहीण गुड्डी बटी राहिनी रातले. हा त्या बापून द्या काय गुड्डी बट राहिनी त्यान करता फोन लाया आता इराणू बा असं. हम्म. हा असं आहे का. हम्म. इराणी माय मेकअप ना दुकान. हा आईला द्या वहिनी तेला द्या वहिनी पट्टाली द्या वहिनी. हा मेकअप कर राव. हा जा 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 को मला सांगाय नाही काय लावू म्हणे. हा बडे वापरेल वस्तू का येस मला सांगस काय लावू म्हणे. काय बी घेऊ कोमल. हा चेहरा उतरी घेतो ना आला. हा नाही हो माय कसं चेहरा उतरी म्हणा आला मग तुम्ही ते काय बी सांगतेस. हा चेहरा उतरी घ्या म्हणे मग त्या इराण्यात ते म्हणा कसा चेहरा उतरी मग चांगलं आहे ना उलट इराण्यात भेटगाठ होई जाईल मग. नाही ती काय सांगणार ती ते फोन लाई देती सांगते ती ना मग दोन शब्द तर बोलले ती लागले असतं नंतर नाही जमावत होतो ना ते मग ते बुवा आयला नाही का तेला नाही मग. हा काय लय नाही माय काय लय नाही काहीच नाही नाही मला मग ऑनलाईन बी राहत होते त्यात काय लय त्यात नवं थोडी लय त्यात तीच ना वापरायला दिली त्यात मला मग. हा वापरेल का वय ना मग काय म्हणे नंदींना काय वापरतीत नाही का बाया मग जा दे माय काय सांगतेस तिला काय लावू नको काय देऊ नको जाणू. हा जा माय का. हा तुम्ही असे तोंडे लागतेस ना मला तेच पटत नाही मग लगेच अंगावर पडतेस. हा जा माय दादा चल दादू चल बापू तो जाईल चल. हा ये साडे डोकाल सांग करणं ना सारणं मी ऑर्डर सोडतीस. हा मग आणि पावडर डबं कत घेन टिकली कती गई आणि अमुक कत घेन तेच ना वस्तू कस नाको आप ध्यान ठेव घरमा आवरो बी नाको ध्यान बी ठेव मग. हा काय शे हो माय निसं मेकअप नाच काम शे मग तडे बी तशी नाडे बी तशी मग काम राहते समजावशी मग तडे बी काम नाही ना मग. जा माहिती आपले काय कर नाही काय काय करीत नाही काय काय राहत नाही आम्ही म्हणा म्हणा गुच्चत राहतो. हा दकी राहणार माल फक्त. चाल माय आगो आराय मारतीन डबा टायमवर घ्या नाही तर डबा देना पडी.
आका आव डबा लई जा जरा बांधाय घ्या. हा उनु उनु ले आमाय आव डबा ल्या. हा आणि मी काय सांगणार म्हणतो आज काय काम मोडणं शे काय करणं हे ते नेमन करी या. हा सकाळी आपले नक्की गाव जाणार बरं परून त्या पोरांना साखरपुडाचे. मग हा मला ते आजच जाणं होतं पण तुम्हाला थांबी घेऊन करायचे ना. मग म्हणा एकुलता एक नाही माया बाजा. मग पोऱ्या मला पुढे पुढे करत आका आका करत. हा आणि त्या टाइम तुम्ही सौ काढायनात नाही कितली कमालशी. मग बापू राहता ना घर बापू दोन्ही जीव जातोच ना. मग काय कमालशे मग कोणी मानपान देत लिहिले हो इथल्या आकडाव मकडाव नाही. मग चालू आहे का तुला आला मला माहिती होतं समोर या समोर उनू म्हणजे तुला चालूच होई जाईल म्हणतो. हा माहिती होतं मला. मग जाती ना मग कोणी नाही सांगत. मग गंधर्व बाया दूर दूर एकल्या फिरी येतीस जाती मग काढ देतात ना मग तिकीट जातू मग वय मग आता बी टाइम जायला नाही चल निघ वय. हा संध्याकाळी भेटी जायची मग काही बाईच आहे का तू रात जरी निघ राहिली नाही तू नावरी मग समजीलेच जाय थोडंसं अर्जंट काम राहत आमनं आलं. मग आता ते कांदातले पाणी कोण भरी माणशी भेटणार नाही पाणी कोण भरी कांदातले. मग इथला मागा मोल मजुरी घाली त्या कांदास मा मग काहीतरी चीज व्हायला पाहिजे का नाही. मग हा माय तुमनंच खरं आमनं बडं खोटं तुम्ही चीज व्हायला पाहिजे आमनं काय शे. मग बरं निमाया पोऱ्याशे का काय शे काहीच नाही तू. हा ना समजी राहणं निमाया पोऱ्याशे म्हणून ते सकाळी साखरपुडा अशी धाडा ना तुले मी बी राहणू स्वतः काम सोडीस नाही धंदा सोडीस नाही. मग मग आणि आको काय लेस जाऊत ना सकाळी सकाळी जल्दी निघ जाऊत बिगर राहणार बिगर खा ना अंग तोंड निघ जाऊत जल्दी. मग दुपारची बिडी जासूत ना मग काय करणार ते कर्याच करतो तडे. हा काय करणार तर कर्याच करतो म्हणे आको सांगी राहणार.
अक्का गंजा आहे गड्या बस करा. हा सकाळ सकाळ राम पायरा लागे जातस काय कमालचे का तुमने आले. हा दाखला पुरे समय बहीण चला आम्ही तरी लढाया करावं शेतस. हा तुमच्या लढाया आमल्या मोडण्या पडतीस काय नाही जशी जशी वय विराणी तुमने बी तशी तशी काय करत नाही जी. हा त्या आरा आप्पा अण्णा ते अण्णा तू बी काही आवरत नाही. मग सांगाय गे ना तुले बी एकदा सकाळी जाणं आहे जाणं आहे पण नाही नाही लांबन सराव तुम्ही बी. मग एक रात ना काय दहा रात हवा शेत का पण तुम्ही बी अशी लांबन जे मग.
हा दादा उका मी काय म्हणणार तू म्हणतो निदान मी एकले बी चालली जातो ना तरी बरं होतं मंदिर आहे जातं बुवा असं तून टाइम लेवी तो भाऊ कितला पुढे उंता आवरा सावराले त्याले. मग हा ठकू मला समजी राहणं तो जल्दी उंता म्हणून मी जाई राहणू ना मी स्वतः बी राहणू ना. मग तू काय करणं शे नेमन बडी तयारी करतीस होत ना मग आणि आपला फोन ता चालू शेत मग असं जाऊत ना बटा संगीत जाऊत असं. आणि आता गुड्डीना बी फोन येलो होता मला रातले बटा नाही ती. हा उंता का तुले फोन? हा उंता ना उंता ना डका ते मला सांगा नाही यात पडी गी. हा ते बापून द्या काय गुड्डी रातलेच बटी राहिनी. हा मग काय नाही म्हणतात जासूत मग संगीत असं सांगा मी तिला आता चालूच फोन येलो होता. हा हा असं आहे का? बरं आहे बरं आहे संगीत जाऊत मग ते आपली नवी गाडी शे ना हा रीना त्यासनी लिहिल हां ती गाडी मग जाऊत मग संगीत. हा हा चालेल ना मग ठरायला जात नाही मग जाऊत मग संगीत. पण तो मुक्कामले थांबी का माहिती हा कसाल मुक्कामले तो त्यांची शिटे भरी लागेल तो मग गणभर शिटे मग. आणि तू आहे ना सकाळी जल्दी निघ ना पडी आठ वाजेची निघ जा ना आडे रातलेच काय भरणं शेते भरले आणि साड्या सुड्या तुमने तयारी नसा येते नाही ते आई सापडत नाही ते सापडत नाही. हा ऐन टाईमवर बरं का कोमलले बी सांगते आणि पोऱ्यानं नेमून कपडा कुपडा बरं ठेव म्हणा बरं का.
हा चालेल चालेल, सांग दिसू म्हणतील बी. हा आता आम्ही बरी ठेवू सुट म्हण. हा आणि तुम्ही न जल्दी लक्षात का मग आज? हा
हा दखूत दखूत जमी तशी लागसूत मला ते ट्रॅक्टर वकाशे एक ठिकाणे बरं होई जाई, भाडं थोडं होई जाय ते तेवढं करी येस मी. हं?
हा चालेल मग, तू तेवढं करीन घरी ये लागतो मग, आराम करली सकाळी अगो जल्दी उठणं पडे उजागरानं त्यानं. हा मी तेवढं पाणी भरीन ये लागतो मग. हा म्हणे वाट काय दगचो नको, परस्पर निघे ट्रॅक्टर, मी मोटरसायकलवर लागतो आपले. हा
हा चाली चाली मग, चला मग.
हा या मग, बागी बागी चालावतो हा बाबा आपण. हा
हा तयारी बियारी कट्टे मग कोमलले बी सांगणे. हा.
हा चालेल चालेल मग या मग.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.